जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, साखर आंबा. तर तुम्ही पाहू शकता इथे इथे या कैऱ्या ज्या आहेत कच्च्या, त्या स्वच्छ धुवून साल काढून आणि मग इथे आपल्याला किसणीने किसून घ्यायच्या आहेत. तर आपण ह्या सर्व कैऱ्या असं किसून घेऊया. आता एका कढईमध्ये तेल किंवा तूप फक्त एक चमचा घालायचा आहे. त्याच्यामध्ये दोन लवंगा घातल्यात आणि आता हा आपण जो किसलेला किस आहे कैरीचा तो घालायचा आहे. तर ही साखर आंब्याची रेसिपी आहे. याच्यात तुम्ही गूळसुद्धा घालू शकता, पण मी साखर घालणार आहे. आता आपण हा किस मस्तपैकी परतून घेऊया. तूप जर घातलं तर खूप छान टेस्ट येते, पण मी तेल घातलेलं आहे. आता मैत्रिणींनो, परतून घेतल्यानंतर जितका आपला किस होता तितकी आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे साखर मी घालून घेतलेली आहे. आता वेलची पावडर नाही तर मग जायफळसुद्धा घातलं तरी चालेल. मी दोन्ही थोडं थोडं घातलेलं आहे. खूप छान टेस्ट येते. आता आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. इथे आता आपल्या साखर आंब्याला पाणी सुटणार, तर इथे पाणी सुटत आहे. आता जसं पाणी सुटेल तसं त्याच्यामध्येच आपल्याला हा साखर आंबा शिजवून घ्यायचा आहे. खूप झटपट तयार होतो, काहीच वेळ लागत नाही. इथं दोन तीन मिनटं झाकण ठेवल्यानंतर मस्त हा साखर आंबा आपला तयार झाला. तो तर तुम्ही पाहू शकता, मस्त यम्मी. तर लहान मोठे सुद्धा आवडीने खातील असा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.